पुणे शहरातील चार चाकी वाहनाला काळ्या काचा लावणाऱ्या १५२०० वाहनांवर पुणे पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत 16 लाखांचा दंडही वसूल केल्याची माहिती पत्रकार परिषदेत वाहतूक पोलीस उपायुक्त विश्वास पांढरे यांनी दिली. शहरात सध्या 2 चाकी, 3 चाकी आणि 4 चाकी वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पण यात प्रामुख्याने 4 चाकी वाहनांमध्ये काळ्या रंगांच्या काचा लावण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. या काळ्या रंगांच्या काचांमुळे 4 चाकी वाहनांमध्ये कोणती व्यक्ती बसली आहे, काय चालले आहे हे काहीही दिसत नाही. तसेच या काचेमुळे अनेक दुर्घटना घडतात. याच पार्श्वभूमीवर पुणे वाहतूक पोलिसांनी वर्षभरात काळ्या रंगांचा काचा लावणाऱ्या १५२०० वाहन चालकांवर कारवाई केली. या कारवाईत 16 लाखांचा दंड वसूल करण्यात आलं. 2 दिवसांपूर्वी दिल्ली येथे रात्रीच्या वेळी एक तरुणीवर 4 व्यक्तींनी बलात्कार केला. या घटनेचे पडसाद देशभर उमटत आहेत. याच घटनेचं गांभीर्य लक्षात घेत एक विशेष मोहीम पुणे वाहतूक पोलिसांनी हाती घेतली आहे. तर 20 डिसेंबर 2012 रोजी काळ्या रंगाच्या काचा लावणाऱ्या 787 चार चाकी वाहनांवर कारवाई करीत 2 लाखांचा दंडही वसूल केला गेला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत वाहतूक पोलीस उपायुक्त विश्वास पांढरे यांनी दिली.